मंथन प्रज्ञाशोध सामान्य परीक्षा इयत्ता दुसरीची आपण सराव प्रश्नपत्रिका बघतो. यातली दुसरी प्रश्नपत्रिका आपण बघतो, विभाग एक मराठी. आता बघा कविता दिली आहे त्यांनी आपल्याला आणि या कवितेवर आधारित प्रश्न विचारलेत. आता पहिलाच प्रश्न बघा, ताईला कोणता पदार्थ आवडतो? आता इथं ताई कुठे दिसते बघा कवितेत आहे इथे ताई. आणि बघा तुरट तुरट आवळ्याला ताई म्हणते मस्त, म्हणजे आवळा आवडतो ताईला. वरील कवितेसंबंधी योग्य जोडी कोणती? आंबट ताक, तुरट साखर. हां, योग्य जोडी विचारली. खारट भाजी बरोबर आहे. कडू लोणचे, लोणचं कडू असतं का नाही? आंबट ताक आणि खारट भाजी, अ आणि क. अ आणि कुठे आहे कचं आन्सर? हे बघा चार नंबरचा अ आणि क. पुढील वाक्यातील सर्वनाम ओळखा. सर्वनाम म्हणजे काय? नामाऐवजी जे येतात, ओके नाही, त्यांना आपण सर्व सर्वनाम म्हणतो. तू, तुम्ही, आम्ही, मी. तू शिडाचं जहाज पाहिलंस ना, तर या यातलं सर्वनाम कोणतं येईल? तू, पर्याय क्रमांक चार. चौथा प्रश्न, फुल या शब्दाचा अनेकवचनी शब्द पर्यायातून शोधा. अनेकवचनी, एक फुल, फुले, अनेक फुले म्हणतो ना आपण, म्हणजे फुले. पाचवा प्रश्न, खालीलपैकी चुकीचे विरामचिन्ह असलेले वाक्य पर्यायातून शोधा. आता बघा पाचव्या प्रश्नामध्ये आपल्याला चुकीचे विरामचिन्ह शोधायचं आहे. हे बरोबर आहे, छान छान, हे पण बरोबर आहे. अरे वा, आता अरे वाला इथे उद्गारवाचक हवं म्हणून हे चुकीचं आहे. आणि हे चौथं जे हे आहे ना वाक्य ते पण बरोबर आहे, म्हणजे दोन नंबरचं चुकीचं आहे. सहावा प्रश्न, पुढील वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ पर्यायातून शोधा. गळा भरून येणे, याचा योग्य अर्थ काय आहे की रडायला येणे. ओके. आता सातवा प्रश्न, खालील पर्यायातून अशुद्ध शब्दाचा पर्याय शोधा. अशुद्ध शब्द शोधायचा आपल्याला. बघा वैशाख, पहिला शब्द अशुद्ध आहे. आता बघा इथं श षटकोनाचा आलाय, श शहामृगाचा हवा, श्रावण बरोबर आहे, फाल्गुन बरोबर आहे आणि आषाढ पण बरोबर आहे, म्हणजे अशुद्ध शब्द आहे वैशाख. सातव्याचं एक आहे उत्तर. आता इथे बघा आपल्याला एक संवाद दिलेला आहे आणि त्या संवाद वाचून आपल्याला प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. आता आठवा प्रश्न बघा, भित्रा स्वभाव कोणाचा आहे? आता बघा अजय, विजय, समीर यांच्या वर्गातील संभाषण रॉबिन शांतपणे ऐकत होता. तेवढ्यात अजय म्हणाला, अरे विजय मी खूप भित्र आहे. अजय म्हणाला, अरे विजय मी खूप भित्र आहे, म्हणजे भित्र कोण आहे? अजय. संवादात प्रत्यक्ष किती जणांनी सहभाग घेतला आहे ते आपल्याला मोजावं लागेल. अजय, विजय, समीर हे तीन तर आहे आणि रॉबिन एक, चार, चार लोक आहेत, ओके नाही. परंतु रॉबिन काय करत होता की शांतपणे ऐकत होता, म्हणजे हे तिघ जणच बोलत होते, म्हणून प्रत्यक्ष किती जणांनी सहभाग घेतला तर तीन जणांनी. पुढील वाक्यातील अधोरेखित शब्दाचा विरोधार्थी शब्द पर्यायातून शोधा. तेवढ्यात निळा पक्षी तसाच वर उडाला. वरचा विरुद्धार्थी शब्द काय येईल? खाली, पर्याय क्रमांक चार. आई या शब्दाचे समानार्थी शब्द पर्यायातून शोधा. आई, जननी, माय, माता, दोन नंबरचं उत्तर आहे. खालील पर्यायातून चुकीच्या जोडीचा पर्याय शोधा. चुकीची जोडी बघा, रेल्वे थांबण्याची जागा रेल्वे स्थानक बरोबर आहे, बस थांबण्याची जागा बस स्थानक बरोबर, विमान थांबण्याची जागा विमानतळ आणि जहाज थांबण्याची जागा जहाजघर चुकीचं आहे. ओके, चार नंबर. ठीक आहे. तेरावा क्वेश्चन, न, क्ष आणि र या अक्षरांपासून तीन अक्षरी अर्थपूर्ण शब्द तयार होतो. त्या शब्दात आता बघा रक्षण तयार होईल शब्द, हो की नाही. मग त्यांनी काय विचारलंय, रक्षणचा या शब्दाच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या अक्षरापासून रक्षण, दुसरा कोणता आहे क्ष, क्षण, क्षण तयार होईल, म्हणजे एक नंबरचं उत्तर आहे बघा. खालील पर्यायातून लिंग प्रकारानुसार गटात न बसणारा शब्द पर्यायातून शोधा. तो फळा, ती वही, ती पाटी, ती शाळा, म्हणजे तो फळा वेगळा. पंधरावं, पुढील प्रश्नात रिकाम्या जागी योग्य शब्द निवडून म्हण पूर्ण करा. टिंबटिंबाला गुळाची चव काय, गाढवाला गुळाची चव काय. आता विभाग दोन गणित घेऊया. सोळावा प्रश्न, सोबतच्या वस्तूला किती कडा कोपरे आहेत? बघा वर्तुळ आहे त्याला कडा कोपरे शून्य असतात, ओके नाही, म्हणजे शून्य कडा शून्य कोपरे. सतरा, अंकिताने सव्वीस बिया पेरल्या, त्यातील एकोणीस रुजून त्यातून वेल आले, तर किती बिया बिया रुजल्या नाहीत? काय करावं लागेल, सव्वीस वजा एकोणीस करावी लागेल. इथे काय करावं लागेल, सव्वीस वजा एकोणीस, ओके नाही. सहातनं नऊ जात नाही, आपण हातचा घेतला सोळा आले, इकडे एक राहिले, हातचा घेतल्यामुळं त्यांची वजाबाकी येते सात. म्हणजे बघा सव्वीसपैकी एकोणीस बिया रुजल्या, मग किती बिया रुजल्या नाहीत तर सात. सात पर्याय कुठे येते, पर्याय क्रमांक एक. खालील पर्यायातून चुकीच्या जोडीचा पर्याय शोधा. पाच त्रिक पंधरा बरोबर आहे, दहा नव्वे नव्वद चा पर्याय शोधायचा, नऊ दुने अठरा बरोबर आहे, सात एके सतरा होतं का, सात एके सातच, पर्याय क्रमांक चार चुकलेले आहे. दहावा क्वेश्चन, रोहनजवळ दहा रुपयांची एक नोट आणि दोन रुपयांची पाच नाणी आहेत, तर रोहनजवळ एकूण किती रुपये आहेत? दहा रुपयांची एक नोट म्हणजे दहा रुपये झाले आणि दोन रुपयांची पाच नाणी म्हणजे बेपंचे दहा, म्हणजे हे पण दहा रुपये झाले. दहा अधिक दहा वीस रुपये, पर्याय क्रमांक एक. विसावा प्रश्न बघा, सोबतच्या उदाहरणात रिकाम्या चौकटीत कोणती संख्या येईल? आता सदुसष्ट अधिक सव्वीस करायचं आहे आपल्याला. बघा बघा सहा आणि सात तेरा होतात, हातचाल एक, सहा सात आठ नऊ त्र्याण्णव, त्र्याण्णव कुठे आहे, पर्याय क्रमांक तीन. खालील प्रश्नात प्रश्नचिन्हाच्या जागी टप्प्याने येणारी संख्या शोधा. आता बघा सहा नंतर दहा दिलेत, ओके नाही, चारने वाढले म्हणजे इथं किती येणार, दहा अधिक चार चौदा यायला हवं, चौदा अधिक चार अठरा येतं, अठरा अधिक चार बावीस येतं, म्हणजे पर्याय क्रमांक चार उत्तर. सौर वर्षातील दिनदर्शिकेवरून एकतीस दिवसांचे महिने कोणते? सौर वर्षातील म्हणजे काय, इंग्रजी जे महिने आहेत ते. हां, आता बघा सॉरी इथं त्यांनी सौर विचारले, तर सौर वर्ष म्हणजे आपले जे मराठी महिने आहेत ते बघा, तर त्यांनी एकतीस दिवसांचे महिने कोणते आहेत? आता याच्यामध्ये काय आहेत, आपले पर पहिले जे मराठी सहा महिने आहेत ते एकतीसचे आहेत आणि नंतरचे जे सहा आहेत ते तीसचे, ओके नाही. मग चैत्र वैशाखपासून आपली सुरुवात होते, चैत्र वैशाख चैत्र वैशाख ज्येष्ठ आषाढ, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे जे आहेत वरचे वैशाख आणि आषाढ हे एकतीस दिवसांचे आहेत. सहा दशक पंधरा एकक म्हणजे त्यांनी विचारलंय की डॅश दशक आणि पाच एकक, हां सहा दशक आणि पंधरा एकक म्हणजे सहाशे पंधरा संख्या तयार होते बघा. तर त्यांनी रिकाम्या चौकटीतील संख्या विचारली, एकक पाच, सहाशे पंधरा संख्या तयार होईल, पाच एकक आणि दशक स्थानी काय येईल एक, म्हणजे बघा उत्तर आहे पर्याय क्रमांक बघा पर्याय क्रमांक एक उत्तर आहे याचं. चोवीस, सोबतच्या उदाहरणात आता स्टार दिले, याच्या जागी समान अंक आहे.
बघ आधी मागं उत्तर येतं.
सोबतच्या उदाहरणात स्टारच्या जागी समान अंक आहे तर तो अंक पर्यायातून शोधा. आता बघा, आता एक एक पर्याय टाकून इथं करून बघायचं. आता इथं दोन टाकला, इथे दोन टाकला, इथं चार येणार, पण इथं शून्य यायला हवं. सहा टाकलं, सहा सहा बारा, इथे दोन येतील. तीन टाकून बघितलं, वजाबाकी तीन टाकले, तीनातून तीन गेले शून्य येते. सॉरी, एक एक पर्याय टाकला आपण इथे तरी दोन टाकला तरी शून्यच येणार आहे, सहा टाकला तरी शून्य येणार आहे. परंतु इथे बघा, सहातनं इथं जर आपण दोन टाकले तर येईल का? नाही येणार. म्हणून तर सहा टाकून बघितलं, सहा सहा इथं काय येईल? शून्य येईल, बरोबर. आणि सहा वजा सहा शून्य येईल, पण इथे आपल्याला शून्य नको आहे, शून्य नाही, सहा घेतलं तर हे येणार नाही, आपल्याला स्टार सेम अंक आला पाहिजे. म्हणून इथे जर आपण तीन टाकलं बघा, तीन त्रेसष्ट होईल आणि इथे काय होईल? तेहतीस होईल. तीनामधून तीन गेले शून्य आणि सहातून तीन गेले तीन होईल. म्हणजे स्टारची किंमत तीन हवी, कारण सगळीकडे इथे तीन अंक यायला हवा. पंचवीस, नव्याण्णव अधिक एक किती येतं? शंभर. शंभर म्हणजेच काय? दहा दशक बरोबर, शंभर एकक बरोबर आणि एक शतक बरोबर, म्हणजे सर्व पर्याय बरोबर. आता सव्वीसावा प्रश्न, खालील बरोबर विधान कोणते? पहिलं उदाहरण बघा, दोन अंकी संख्यांमध्ये दशक स्थानचे अंक वेगवेगळे असतील तर ज्या संख्येतील दशक मोठा ती संख्या मोठी असते, बरोबर आहे. आता बघा, तेरा चौदा संख्या घेतली, ओके नाही, दशक स्थानचे अंक बघा, तर चौदा संख्या ही मोठी येईल, हो की नाही. म्हणजे काय की ज्या संख्येतील दशक मोठा ती संख्या मोठी, बरोबर आहे, एक नंबर. सत्तावीस, जॉनकडे पंच्याहत्तर रुपये आहेत, राकेशकडे जॉनपेक्षा पंचवीस रुपये जास्त आहेत, म्हणजेच काय पंच्याहत्तर अधिक पंचवीस म्हणजे राकेशकडे शंभर रुपये, जॉनकडे पंच्याहत्तर आहेत, तर राकेशकडे किती रुपये आहेत? शंभर रुपये. अठ्ठावीस, सन दोन हजार अठरा या वर्षात पंचवीस एप्रिल रोजी बुधवार असेल तर त्याच वर्षी महाराष्ट्र दिन कोणत्या वारी येईल? आता महाराष्ट्र दिन सगळ्यांना माहिती हवा, एक मेला साजरा करतो आपण. मग दोन हजार अठरा या वर्षामध्ये पंचवीस एप्रिलला बुधवार आहे, तर त्यांनी एक मेचा आपल्याला वार विचारला. आता बघा, इथे पंचवीस एप्रिलला बुधवार आहे, ओके ना. मग तीस एप्रिल, एप्रिलमध्ये तीस दिवस असतात, मग तीस एप तीस तारखेला वार कोणता येईल? सोमवार. आणि एक मेला वार येईल मंगळवार. दोन गावांमधील अंतर कोणत्या एककास मोजतात? आता दोन गावांमध्ये अंतर, आपण अंतर कशामध्ये मोजतो? किलोमीटरमध्ये. पुढे खालीलपैकी कोणत्या पर्यायात वक्ररेषा दाखवली आहे? ही सरळ आहे, तिरकी आहे रेष, ही बघा सरळ आहे, ही आणि ह्या दोन्हीमध्ये वक्ररेषा कोणती आहे? याला पण वक्र बोलतो आपण आणि यालाही वक्र बोलतो, ओके नाही. म्हणजे ब आणि ड उत्तर आहे, ब आणि ड. आता बघा, सोबतच्या घड्याळात किती वाजलेत दिसतंय सगळ्यांना? तास काटा नऊवर आहे, मिनिट काटा बारावर आहे, नऊ वाजलेत. पन्नास रुपयाच्या एकूण रकमेच्या नाणी व नोटांमध्ये कोणता पर्याय योग्य आहे? आता बघा, हे जे दिलेले आहे ना एक एक पर्याय, ते तुम्ही मोजून बघायचे पन्नास रुपये होत आहेत का. तर पर्याय क्रमांक तीनमध्ये बघा, वीस रुपयांची एक नोट म्हणजे वीस रुपये, दहा रुपयांची एक म्हणजे तीस रुपये झाले आणि पाचच्या चार नोटा म्हणजे वीस झाले. बघा इथे पन्नास रुपये होतात, पर्याय क्रमांक तीन. खालील आकृतीबंध पूर्ण होण्यासाठी रिकाम्या चौकटीत पर्याय शोधा. आता बघा, त्रिकोणानंतर चौकोन दिलाय, पंचकोन, त्रिकोण, पुन्हा परत चौकोन, पंचकोन. आता बघा त्रिकोण, चौकोन, पंचकोन, त्रिकोण, चौकोन, पंचकोन. मग त्रिकोणानंतर इथं काय येणार? चौकोन, दोन नंबर. पुढे बघा चौथी, सोबतच्या आकृतीत कोणता आकार सर्वात जास्त वेळा आला? आता हे आकार प्रत्येक तुम्हाला मोजावे लागतील, जर तुम्ही मोजले तर तुम्हाला कळेल आयत जो आहे तो सर्वात जास्त वेळा आलाय. पुढील संख्यांचा योग्य उतरता क्रम कोणता? उतरता क्रम लावायचा. उतरताला काय करावं लागेल? सगळ्यात मोठी संख्या अगोदर, एक्क्याण्णव अगोदर, सॉरी नव्याण्णव, त्यानंतर एक्क्याण्णव. कुठे आहे बघा नव्याण्णव, एक्क्याण्णव, हे बघा, नंतर नव्वद आणि एक उतरता क्रम. खालीलपैकी समसंख्या कोणती? बावन्न. खालीलपैकी कोणत्या संख्येत सातची स्थानिक किंमत सत्तर आहे? सातची स्थानिक किंमत सत्तर हवी, हो की नाही? म्हणजे दशक स्थानला हवा सात, म्हणजे सत्तर येते. अडतीस, चित्ररूप माहिती आहे आणि प्रश्न विचारलेत बघा निरीक्षण करून. जास्वंद हे फुल आवडणाऱ्या मुलींची संख्या. आता बघा जास्वंद कुठे आहे? इथे. मुलींची संख्या एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, आठ आहे बघा. पुढे खालीलपैकी कोणती वस्तू घसरते? सपाट पृष्ठभाग जिचा आहे ती घसरते. हे बघा ही पट्टी घसरणार आहे. ओके, बी हे पण आहे कंपास पेटीचा आकार आहे बघा, घसरणार आहे. ही पण सपाट आहे पाटी, म्हणजे ह्या तिन्ही घसरतात. गोल आहे हे फळ दिलंय ते घ घरंगळणार आहे, घसरणार नाही, म्हणजे ए बी सी पर्याय योग्य. एक ते शंभर संख्यामध्ये एकूण किती विषम संख्या आहेत? हे पाठच करायचं. एक ते शंभरमध्ये एकूण समसंख्या पन्नास आणि विषम संख्या पन्नास अशा येतात, म्हणजे विषम किती आहेत? पन्नास.